हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
भाळवणी येथील मागासवर्गीय हिंदू मांग समाजाच्या वैराळ कुटुंबियांचा येण्या जाण्याचा रस्ता खुला करावा आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं एकोणावीस जूनला सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं गेलंय. भाळवणी ते ढवळपुरी गाव शिवावरती रस्त्यावर काटे आणि दगड टाकले गेलेत, ते त्वरित काढून रस्ता खुला करावा. मागासवर्गीय शेतकरी कुटुंबाला शेती करण्यास नेहमी अडथळा निर्माण करणारे आणि कोणत्याही कारणावरून भांडणं तसेच शेती विकण्याची मागणी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. या ठिकाणी राहणारे भाऊसाहेब रोहकले, हिराबाई मराठे हे नेहमीच त्रास देत असल्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच भाळवणी ग्रामपंचायतीनं त्या रस्त्याच्या कामासाठी पाच लाख रुपये मंजूर करून रस्त्याचं काम सुरू केलं होतं, ते काम बंद पाडल्यामुळं ते कामही सुरू करावं. सदरच्या व्यक्तींपासून वैराळ कुटुंबियांच्या जीविताला धोका असल्यामुळं त्यांना संरक्षण द्यावं अशी मागणी उपोषणकर्ते वैराळ कुटुंबानं केली आहे.
आज पन्नास वर्ष झाले तर आम्ही तिथं आलेलो आहे. जमीन घेतली तसं त्या माणसाने आम्हाला इतका वैताग दिलेला आहे. रस्ता सुद्धा नाही ना तो माझा त्याचा ॲक्सिडंट झाले, पाय मोड्या, आज सध्या घरात आहे. त्याला न्यायला सुद्धा रा- गाडी येत नाही. आम्हाला अजिबात रस्ता नाही, काय नाही. दोनदा खांद्यावर घेऊन सनी रस्त्याला नेऊन परत दवाखान्यात नेले. आता डॉक्टरचे चार फोन झाले तरी त्याला नेता येईना. आता हे पाऊस चालू आहे ना, याच्या अवघाने मग हे रस्ता आम्हाला खुला करून द्यावा.
आमचा शिवप रस्त्याचा प्रश्न जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षापासून चालू आहे. आमचा शेजारी शेतकरी आम्हाला कंटिन्यू त्रास देऊन अतिक्रमण करून शिवरस्ता हा काय आम्हाला खुला करून देत नाही. तात्काळ तहसीलदार किंवा कलेक्टर साहेबांनी येऊन हा शिवरस्ता तातडीने खुला करून द्यावा. आम्हाला शेतीतला माल किंवा आमचे जनावरं, शेळ्या, मेंढ्या चारण्यासाठी आम्हाला पलीकडे रान असल्यामुळं नेता येत नाही. तो रस्ता तातडीने सरकारने, प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर खुला करून द्यावा.
नागबेनवाडी ते ढवळपुरी हा शेतफानमनचा रस्ता आहे आणि तो गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून तो रस्ता तिथं आहे, परंतु तीन ते चार महिन्यापासून तो रस्ता अज्ञात व्यक्तींनी बंद केलेला आहे आणि तो रस्ता अडवण्याचे काम म्हणजे काहीतरी जाणीवपूर्वक हा रस्ता अडवलेला आहे आणि तिथे काम चालू असताना तो रस्ता तिथे दगडी आणि काटे तिथे टाकून ते रस्ता अडवला गेलेला आहे. परंतु समजा त्या वैराळ कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण, सर्व बांधव, मातंग समाज सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं तर त्या ठिकाणी वैराळ कंपनी रात्रीचे तिथं गाडी त्या रस्त्यावर जात नाही आणि जर रात्रीचं काही जर असं काही घटना जर घडली तर त्या तिकडून जायचं कसं हा त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असन का तिथून समजा एखाद्या आजारी पडलं तर त्यांना कसं घेऊन जायचं हेही एकदम त्या रस्त्याची दुरावस्था आहे. आणि त्या ठिकाणी ते शेतपानमनचा रस्ता त्या कलेक्टर साहेब आणि तहसीलदार मॅडम यांनी दक्षता घेऊन त्या ठिकाणी तो रस्ता खुला करावा अशी सर्व सकल मातंग समाज बांधव पारनेर यांच्या वतीने मी मागणी करतो.
आम्हाला समाजाच्या दृष्टीने असं वाटलं होतं का तालुका प्रशासनावर लवकरात लवकर कारवाई होईल आणि आम्हाला न्याय मिळेल, परंतु आठ दहा दिवस लोटून गेले तरी तालुका प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं तिथं कारवाई केली नाही किंवा प्रत्यक्ष येऊन त्या कुटुंबाला भेटले नाही. याचा अर्थ तालुका प्रशासन मातंग समाज दलित समाजाला न्याय देण्यासाठी थोडंसं कुठंतरी अडचणीचं वाटतं त्यांना, त्यामुळं नाविलाजास्तव आम्हाला आज या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं आहे. आणि प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना आमची एक विनंती आहे, तात्काळ तो रस्ता लवकरात लवकर मोकळा करावा, नाहीतर अन्यथा याही ठिकाणी आम्हाला जर न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आमचा धडक मोर्चा मंत्रालयावर नेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही न्याय मागू अशी आम्ही समाजाच्या वतीने ग ग्वाही देतो. जर न्याय जर नाही मिळाला तर त्याच्यावर आम्ही पुढचं प्रक प्रक्रिया करू. या वैराळ कुटुंबाला खऱ्या अर्थानं न्याय मागण्यासाठी अखिल मातंग समाज चळवळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान असेल, मानवहित लोकशाही पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहण्याचं मानस केलं आणि या सर्वांच्या मदतीने जर या ठिकाणी आम्हाला जर न्याय जर मिळाला नाही तर मंत्रालयावर आम्ही मोर्चा काढू.
आपल्या रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण परत होणार नाही. भाळवणी ते ढवळपुरी हा पानंदे रस्ता फार वर्षापासूनचा जुना आहे आणि तो रस्ता ग्रामपंचायत भाळवणी यांनी पाच लाख लाख रुपये मंजूर करून तो रस्ता चालू केला होता, परंतु समाजकंटक मराठे हिराबाई रावसाहेब, समाजकंटक भाऊसाहेब रोकले यांनी तो रस्ता अडवून त्या ठिकाणी काटे दगड टाकून अडवलेला आहे. मुद्दाम मागासवर्गीय लोकांना त्रास देण्याच्या हेतूने हे काम केलेलं आहे. परंतु आमचं शासनाला एवढं असं म्हणणं आहे की दिनांक आम्ही नऊ तारखेला आपल्या कार्यालयासमोर कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तहसीलदार, पोलीस स्टेशन, गटविकास अधिकारी पारनेर यांना सुद्धा निवेदन पोहोचलेलं आहे. परंतु या शासनाने नऊ तारखेच्या निवेदनाला केरळची टोपली समजून ही कागद फेकून दिलेले आहेत असा आमचा दावा आहे. जर त्यांना जर समजा समाजाची मागासवर्गीयाची कळकळ असती तर त्यांनी ताबडतोब रस्ता खुला करून आज या उपोषणाची वेळ बसण्याची आली नसती. परंतु आमचं असं म्हणणं आहे, ज्या समाजकंटकांनी या रस्ता अडवला त्या समाजकंटकावर अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. भविष्यामध्ये त्यांनी या वैराळ कुटुंबाला नव्हे तर इतर कोणत्याही मागासवर्गीय व्यक्तींना त्यांच्या वस्तीमध्ये जाण्यासाठी रस्ता अडवू नये अशी आम्हाला कलेक्टरतर्फे लेखी पत्र दिल्याशिवाय आम्ही उपोषणापासून परावृत्त होणार नाही.
यावेळी रामदास साळवे, संतोष शेलार, राजेंद्र आल्हाट, सूर्यभान वैराळ, बापू साळवे, अजित चौधरी, रमेश वैराळ, आकाश वैराळ, चंदा साळवे, किशोर भालेकर, ताराबाई वैराळ, बाबा वैराळ, कौसाबाई वैराळ, राजेंद्र चौधरी, सचिन वैराळ, सुनील सकट, एकनाथ सकट, तुषार सकट यांसह गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.